ढोणेवाडी गणेशनगरमध्ये पाण्यासाठी ग्रामपंचायतीवर रयत संघटनेचा मोर्चा. मोर्चा येताच पाणी सुरू करण्यासाठी धावपळ. ढोणेवाडी तालुका निपाणी येथील गणेशनगरमध्ये गेल्या दहा दिवसापासून पाणी नाही. पाण्यासाठी निवेदन देऊन देखील ग्रामपंचायतीने दखल घेतली नसल्याने रयत संघटनेच्या पुढाकाराने व संतप्त महिलांनी ग्रामपंचायतीवर मोर्चा काढला. यावेळी एक तासभर महिला व रयत संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायत समोर ठिय्या मांडून पाणी समस्या निकाली काढण्याची मागणी केली. मोर्चा व रयत संघटनेच्या कार्यकर्त्यांचा आक्रोश पाहून खडबडून जागं झालेल्या ग्रामपंचायत प्रशासनाने पाणी सुरू करण्यासाठी एकच धावपळ केली. येत्या पाच तारखेपर्यंत पाणी व मुतारीची समस्या सोडवली नाही तर पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा रयत संघटनेच्या कार्यकर्त्यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. तसेच मोर्चा आल्यावर कोणतीही समस्या सोडवण्याऐवजी त्या समस्याकडे लक्ष देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. गणेशनगरमध्ये अनेक कुटुंबे आहेत, पण येथे पाणी व अन्य सुविधा देण्यासाठी नेहमीच दुर्लक्ष केले जाते. ऐन दसरा सणाच्या तोंडावर दहा दिवसापासून पाण्याची गैरसोय झाल्याने पाण्यासाठी महिला व मुले तसेच नागरिकांना जीव धोक्यात घालून विहिरी, नदी, बोरच्या पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. वेळोवेळी ग्रामपंचायतीला सांगून देखील त्यांच्याकडून कोणतीच पाण्यासाठी पूर्तता झाली नाही. वॉर्ड सदस्यांना सांगूनही लक्ष दिले जात नाही. अध्यक्ष व सदस्य यांच्यामध्ये ताळमेळ नसल्याने पाण्याची समस्या पुन्हा बिकट झाली. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी व रयत संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायतीवर घागर मोर्चा नेला. यावेळी ग्रामपंचायतीला निवेदन देऊन पाणी समस्या सोडवण्याची मागणी केली.
च्या वतीनं आम्ही अ, ढोणेवाडीमध्ये गणेशनगरमध्ये पाण्याची समस्या होती, त्या त्याच्या निमित्तानं आणि मुक्ताच्या विषय विषयाबद्दल काही आम्ही पंचायतला निवेदन दिलेलं आहे आज. आणि आज एक अशी नि- गोष्ट निदर्शनास घडली आहे की आम्ही ज्या ढोणेवाडीतलं पंच होतं त्यांना आम्ही सकाळी अकरा वाजून इथं बसले, पंचांना आम्ही बोलवलेलं तरी सुद्धा पंच इथं आलेले नाहीत. तरी पण आम्ही बायकांच्या कळकळीनं ऊन लागते म्हणून आम्ही घरी चाललोय.
चार आल्या, चार पाच चार चार आल्या.
चार चार पंच आलेले आहेत, बाकीचे कोणी आलेले नाहीत. ही एक न- लज्जास्पद गोष्ट आहे, ही एक लज्जास्पद गोष्ट आहे.
कोण आलं की तुझा फोटो आहे की समोर?
इथं इथं लज्जास्पद गोष्ट आहे ही. इथं पंच आलेले आहेत, बाकीचे
हे मतदानच्या वेळा येतात का बस?
आलेले नाहीत ती.
तू येऊन काय करायचं?
आणि असा एक अशी आज आम्ही निवेदन दिले, गुरुवारपर्यंत आम्हाला पाण्याची समस्या एक मिटली पाहिजे आणि एक मुतारी समस्या आहे, त्यांनी पाच तारखेपर्यंत मुतारी समस्या क्लोज केली पाहिजे, नाही तर आणि परत पुन्हा आम्ही पाच तारखेला इथं पंचायतमध्ये आम्ही येऊन या आंदोलन करणार आहे.
तुझा फोटो आहे, तुझा फोटो संबंधित नाही बस.
आणि गावाला एक सांगू इच्छितो की गावानं गप्प बसू नका.
ओके सर.
जे प्रॉब्लेम आहे ते सगळ्या जनतेपुढे आणा. कुणाला सप- संपर्कात यायचं नसेल तर संघटनेशी संपर्क साधा. आम्ही आहे तुमच्या संघटना तुमच्यासाठी आहे, संघटनेशी संपर्क साधा आणि तुमचा काय प्रॉब्लेम असेल तर सोल्व करूया, पंचायतपाशी येऊया.
मोटर जळल्या, मोटर अजून बसवली नाही. दसरा आला, दसऱ्यात पाणी नाही, धुणं पाणी करायचे त्याला पाणी नाही. आणि इथे एक तास झाला येऊन बसलं तरी अजून कोण पंचायत सदस्याचा पत्त्या नाही.
आणि या स्टँडवरल्या मुतारीची एक समस्या मोठी आहे. मुतारीची जर लई अडचण झाली तिथं काय हे झालं त्याला, आणि तिथं बायकांची वर्दळ जास्ती आहे. मुतारीला बंदोबस्त करायला पाहिजे, मुतारी नवीन घाला पाहिजे, नवीन घालून आणि तिथं अं, त्याला पॅक करून घ्यायला पाहिजे. अशा बऱ्याच समस्या आहेत गावातल्या. आता महत्त्वाची समस्या म्हणजे आता गणेशनगरला आम्हाला पाणी नाही.
केलंच नाही तर समस्या राहतीलच कशा?
गणेशनगरला पाणी महत्त्वाचं आहे. तिथं आठ दिवस तिकडे कोण बघत नाही. आता आठ दिवस झालं पाणी नाही. असं काय तर जरा दुमदुम लागली की मग आजच्या आज बसतो, उद्याच्या उद्या बसतो, असं यांचं चालू आहे. सदस्य तर कोण लक्ष देत नाही, स- कोणच नाही.
दोन्हीवाडीला वाली कोण नाही वाली
द- गणेशनगरला माझ्या मते सदस्य कोण आहे हे अजून त्याचा परिचय नाही.
नाही नाही माहित नाही.
अशातले अशातले हे झाले इथं.